साध्या शब्दात मी मांडतो या भीमा, संकटात उभी होती माता रमा, गेला परदेशात अन्ना पोटात, झाला बॅरिस्टर चालला ऐटीत, मान उंचावली लेखणी बोलली, साऱ्या समाजाला कोण तारलता, ज्यानं संविधान लिहिलं असा तुझा माझा भीमराव होता, ज्यानं संविधान लिहिलं असा तुझा माझा भीमराव होता.
अशा काय काय बाया अशा एकदम बेकार असतात त्या, बेकार लय बेकार असतात बेकार. <laughs> माझ्या पप्पाला मोकळ्या तेलपाटा पडलाय आता. ग्रीन पीस त्यांनी घेतलाय, हे तीनशे रुपयाचा ग्रीन पीस आणलाय. कशासाठी आणलाय तुम्हाला माहिती आहे? पाठीमागं काय होतंय माहिती आहे का, दरवाजाच उघडता येणार नाही कसलाच. आणि सगळी राख कारखान्याची, आता इथं कारखान्याची राख अशी पडती का नाही, लय पडती राख कारखान्याची, भयंकर राख पडती. सकाळनं तर आहे ना सुपली सुपली राख काढायला लागती. मग विचार करा राख किती पडत असेल पाठीमागं. आणि काळं भंगार होतंय कुठं सुद्धा, ती फरशीचा तर कलरच निघून जातो एवढ्या आता कारखाना बंद होईपर्यंत. म्हणून त्यांनी ही ग्रीन पीस आणला होता आणि तीनशे रुपयाचा ग्रीन पीस आणला त्यांनी, बघून आणला. गेल्या वेळेस आणलेला थोडा पातळ होता, हे जरा जाड आहे. आणि ग्रीन पीसाचं गटोडं घेतलं आणि मागं टाकलं रिक्षात. पाठीमागं शिटाच्या पाठीमागचं शीट आहे ना त्याच्या पाठीमागं जागा असते रिक्षात, आणि त्याच्यात ही टाकलं पाठीमागं. आणि एक बाई बसली वाटते, आणि ती म्हणलं उतरताना त्या बाईनं असं गटोडं घेतलंय, असं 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 गटोडं घेऊन बाई निघाली की पैसे देऊन ह्यांना. आणि ही म्हणतात ओ अहो हे आमचं आहे. तर ती बाई म्हणते तुमचं आहे वे, अहो ती मागं होतं, मला वाटलं कुणाचं आहे काय की राहिलेलं. म्हणजे हो काय बाया अशा असतात एवढ्या चालाकीने चोरी करतात का नाही, लय चालाकीने. आम्ही कुणाचं एवढंसं जरी राहिलं तरी त्यांच्या पता काढत हुडकत घरी नेऊन देतोय. आणि ह्यांना कसं काही काहीच वाटत नाही ह्यांना. आमच्या रिक्षात कुणाचं जरी काय राहिलं तरी. मग ह्यांनी त्या बाईला म्हणलं माझं आहे म्हणलं, ती म्या घेतलंय आताच तीनशे रुपयाचं, इरमळ मी धंदा केलाय तेवढ्यासाठी म्हणलं रिक्षाचा. आणि मग हे तीनशे रुपयाचं घेतलंय म्हणलं. आणि ती म्हणलं पावती दाखवू का तुम्हाला? आणि तवा गप बसली ती बाई, नाही तर तिने चांगलं असं बगलत घातलं होतं. बघा मग अशा असतात बायासुद्धा. काय रिक्षात लय वेगळं, लय रोज वेगवेगळे अनुभव येतात रिक्षात तर ह्या माहीच्या पप्पाला. म्हणून त्यांनी काय केलं, घरीच आलं आणि घरी हे ठेवलं. मला म्हणलं अगं कोमे बाय घेऊन याला चोरी करून चालली होती, आता म्हणलं काय खरं नाही. म्हणलं बरं तर तिचं रिक्षात बसल्याच्या टायमाला तुम्ही लक्ष दिलं तिच्या बघलं ती, मग काय तर किती जीवाची तगमग होती नाही का. आणि मग हे घेतलं त्यांनी त्या बाईकडून आणि तिने सोडलं ती पावती दाखवल्यावर. असल्या बाया आहेत, काय गरज आहे का कुणाचं काय असलं तर उचलू सुद्धा नाही ती वस्तू. अशी माणसाला सवय असावा.
कुणाचा रुपया पडला तरी त्याला म्हणावा बाबा ए तुझं पैसे पडलं म्हणून, असं सांगायची सवय असावं माणसाला. हे असलं गपचिप उचला उचली करायची कामं असली नाही, माणसाला धोक्यादायक असतात बाबा खरंच की. मोकळ्यात हेलपाटा पडला त्यांना इकडं, नाहीतर त्यांना भाडं होतं, भाडं सोडून ती घरी आलं ग्रीन पीस ठेवायला. म्हणलं नको बाबा अवघं जायचं चोरीला नाही, हिरबळ ह्याच्यासाठी काम केलंय. आता उद्याच्याला लावू त्याला बघा, तिकडं पाठीमागं लावायचं आहे. लय राख या लागली मरणाची, राखासाठी आणलं हे. बाहेरची तर फरशी काळीच भंगार झाली, मी दरवाजा उघडत नाही त्यामुळं, कारण दरवाजा उघडला की आतमध्ये सगळी राख पडते. आता हो का त्यांचं जेवण झालं, मी इथं झोपले होते, असलं भयंकर गार लागते, मी अंगावर घेऊनच झोपत असते. टोपीन सुटर तर निघतच ना माझ्या अंगातला. आता आम्ही जेवण करणार, माही आली की उद्याच्याला दाखवते तुम्हाला. इकडं ग्रीन पीस लावून पॅक कसा लावलाय ग्रीन पीस बघा. वर पत्रा लावला, पुढं पत्रा सरकवला, पुढं पत्रा सरकवून ग्रीन पीस लावला. आता वाजल्यात सकाळच्या आठ वाजल्यात, आठ आणि आठ वाजल्यात तरी मी हातरुणातच आहे अजून. हे बघ, इथं माई झोपली, इथं मी झोपले, आम्ही घरातच असतोय. एवढं गार लागते, बाहेर झोपत होतो पण आता घरातच आलो आम्ही दोघी. ही दोन दिवस पप्पापाशी बाहेर होती आणि मरणाचं ती घोर येते मरणाचं. असल्या गारट्यात कूलर लावावा लागतोय. कूलरचं तसं त्याच्या त्या कूलरच्या पट्ट्या आहेत त्या वर ढकलतो. रात्री तिने वर ढकलल्या आणि घरात घेतलं ते कूलर इकडं तोंड केला घरात आणि ती वर ढकलल्या. असलो गार लागलं जबरदस्त पायाला मरणाचं. ओ ही दरवाजा लावा की, राखचा लय वैताग आहे आम्हाला, म्हणूनच लावलं. मरू द्या तिकडं दोन चार. आता एवढं कारखाना बंद होऊस तर कारखाना बंद झाला की पत्रा साईडला सारायचा. लईच वैताग म्हणजे लय वैताग. असं भांड्यांवर अशी शिगडी धुतली, फरशी पुसली, झाडली तरी हाय असंच व्हायचं ती. आणि पुन्हा मग काळं भंगार सगळं व्हायचं. मी पण स्वतः पण भांड्यांवर सुद्धा भांडी अशी घासून ठेवली की बदा बदा राख यायची त्याच्यावरच. बाहेर बी तीच अवस्था आहे, मग घरात बी तीच. म्हणलं थोडं तरी दार उघडावं की, म्हणून ती हे केलंय, पण गार लागायला लागले. दार लावा ती दार, इकडचं दार लाव, गार हवा सुटली या. माई झोपली या. आता मी काय करते, उठते, <laughs> तोंड धुते. असल्या गार पाणी नाही, गरम पाणी घेते, तोंड धुते. आपली हालत इतकी बेकार होती की आपल्याला कुणी काय जरी म्हणलं तरी आपण आपलंच खरं करत असतो. दार लावा ते.
का?
तर आता तोंड धुते, मला थोडं गरम पाणी द्यावं तोंड धुवायला.
तोंड धुते आता आणि माहीच्या डब्याची तयारी करते, कारण की डबा माहीचा बनवायला लागतोय सकाळ सकाळ, नाहीतर तसं मी उठलेच नसते. फरशीवर जर असं जाऊ वाटा नाही <laughs> माझ्या पायात आधी चाकडी झाली. मला गेल्या वर्षीचा दिवस आठवायला लोकच वाटायला लागले. लोक बाबा रे माझी लय हालत झालती बेकार, <laughs> लय म्हणजे लय बेकार. एक दोन महिने झोप नव्हती असल्या गारट्यात. माहीचा बाबा त्या तुला काय करू उठवलंय वय, स्वयंपाक काय आयता व्हायचाय वय, <laughs> आ आयतं होतंय काय ती तुला कोण उठवलंय वय. आता आठ वाजले तरी म्हणतात तुला उठवलंय वय कोण, स्वयंपाक आयतं होतो वय. चला वय आता पटापटा भांडी गा रात्रीच घासून घेतल्यात. मला पाणी द्या थोडं गरम तोंड धुवायला. काय आलंय? खारीवाली आली, घ्या खारी. काय खारी कसली घ्यायची तुला? खारीवाला आलाय. खारी कसली घ्यायची? इथंच
पाव खाती पाव, खारी नाही खात.
मग घ्या की, दरवाजा कशाला लावलाय? इथंच आम्ही असतो या. त्या दिवशी मी काय केलं माहित आहे का, इथं उशीवर बुटकं टेकवाय गेले, कपाटावरच बुटकं टेकवलं. पाच दिवशी इथं लागलं माझ्या मेंदूलाच. लय उशीर तरमळत होते मी, लय उशीर तरमळत होते. दुसऱ्या दिवशी डोकं दुखायला लागलं. चला बाई आता उरकते पटापटा. आणखीन एकीकडं वाटाण्याची भाजी केली माहीला डबा द्यायला, आणि कांद्याची पात केली. माहीला कांद्याची पात आवडत नाही, मला जास्त आवडती. माहीच्या पप्पांना पण एवढी नाही आवडत, मला जास्त आवडते, त्यामुळे मी कांद्याची पात केली. आत्ता केली, चपात्या झाल्या, माहीला डबा दिला, माही गेली शाळेत. आणि आता भांडी राहिल्यात घासायची, आता भांडी घासून घेते, पाणी तापले बाहेर, आणि मग आंघोळ करते आणि मग झालंच काम माझं. जेवण करायचं, फरशी पुसायची. फरशी दुपारनं पुसते मी, लगे लगे पुसत नाही सकाळ सकाळ. मग सकाळ सकाळ एवढं काम करते आता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून.